नमस्कार, M B P कट्टामध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनीता भालेराव, मी आपलं स्वागत करते. आज इथे मी अ, लावणीचा कार्यक्रम जो आहे तो आपण इथे बघण्या मी ब- मी खास करून बघण्यासाठी आलेली आहे. तर त्याबरोबर माझ्या मैत्रिणीही आलेल्या आहेत, कारण हा जो कार्यक्रम आम्ही बघायला आलो हा आम्ही काय पैसे देऊन बघायला नाही आलेलो आहे. आज आम्ही ज्या महाराष्ट्र बाजारपेठमध्ये सभासद आहोत, डॉक्टर कौतिक दांडगे सरांमुळे आम्ही ज्या महाराष्ट्र बाजारपेठमध्ये प्रत्येक महिला म्हणजे प्रत्येक घरातील महिला ही जॉईंट झालेली आहे या महाराष्ट्र बाजारपेठमध्ये. आणि आज सरांच्या बरोबर नाही नाही म्हटलं तर एक्क्याण्णव हजार महिला इथे उपस्थित आहेत. पण महाराष्ट्र बाजारपेठमध्ये आणि आम्ही ज्या अ, आम्ही आम्ही ज्या महिला इथे बघायला आलेलो आहोत की सरांनी जे कार्यक्रम आमच्यासाठी ठेवतात, जसं आम- सर आम्हाला पिकनिक ठेवतात, त्या प्रकारे सर आम्हाला लावणी ठेवतात, तसंच सर आम्हाला और अ, नाटक ठेवतात. त्याचप्रमाणे सर आम-, आमच्या म्हणजे आमच्याबरोबर सर जेव्हा आमच्याबरोबर मीटिंग्स वगैरे घेतात तेव्हा सर ब्युटिशियनचा कोर्स वगैरे याही प्रकारे, म्हणजे बघा महिलांना कुठेही म-, सरांनी हे केलेलं नाहीये. प्रत्येक, अ, प्रत्येक महिला ही एक एक पाऊल पुढे चालत आहे आणि खूप छान पद्धतीने हा प्लॅटफॉर्म आम्हाला स-, अ, डॉक्टर कौतिक दांडगे सरांनी दिलेला आहे. प्रत्येक महिलांना सक्षम केलेला आहे. आज मी इथे माझ्या मैत्रिणीबरोबर लावणी हा कार्यक्रम बघायला आलेले आहे. तर आपण इथे बघा, मी श्री शिवाजी नाट्य मंदिर इथे आलेली आहे आणि मी माझ्या मैत्रिणीबरोबर तुम्हाला थोडंसं आतमध्ये घेऊन जाते आहे. तर तुम्ही चला माझ्याबरोबर, येताय ना तुम्ही माझ्याबरोबर? चला आपण शिवाजी नाट्य मंदिरमध्ये जाऊन लावणी हा कार्यक्रम थोडासा जस्ट एन्जॉय करूया. या. आज तुम्हाला आपण इथे लावणीचा कार्यक्रम घेतलेला आहे सरांनी फ्रीमध्ये, तर तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही दोन शब्दात सांगा.
इतकं सुंदर आणि छान वाटतंय की अफलातून, म्हणजे इथे तुलनाच करता येणार नाही कशाशी, इतकं सुंदर वाटतंय. वातावरण इतकं छान आहे की सगळ्या जास्त करून लेडीज जास्त आहे, त्याच्यामुळे अगदी खूप छान वाटलं आणि फ्रीमध्ये दिल्यामुळे आणखी त्याचा उपभोग छान घेता आला. असंच नेहमी हा कार्यक्रम व्हावा आणि आम्हाला जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं घरातून यायला. ऍक्च्युली आम्ही ड्युटीवरून आलो आहे, सकाळी ड्युटी केली शाळेतून आणि त्याच्यानंतर इथे आलो, त्यामुळे खूप छान. धन्यवाद. मस्त, thank you.
धन्यवाद ताई, धन्यवाद. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव दर्शना दीपेश पारकर. मी आता आम्हाला एक वर्ष झालंय आणि सर नेहमीच ना आम्हाला प्रोत्साहन तर देतच असतात आणि हे नेहमी आम्हाला ऑर्केस्ट्रा म्हणा किंवा पिकनिक म्हणा आम्हाला नेहमी सदा देतच असतात आणि आम्ही एवढं एन्जॉय करतो ना. आणि आम्ही खास लावण्यामध्ये ना अ, कविता गडशी यांना बघायला येतो. एवढ्या छान नाचतात की त्यांना बघून आम्हालाही वाटतं की नाचू आणि इथे सगळ्या मैत्रिणी नवीन आम्हाला भेटतात आणि असंच सर आम्हाला नेहमी प्रोत्साहन देतात आणि नेहमी काही ना काही आम्हाला सांगतात. असं आहे तसं आहे, तुम्ही एन्जॉय करायला या. आणि लहान मुलापासून मोठ्या वयस्कर बायकापर्यंत ह्या सगळ्या एन्जॉय करतात आणि सगळं घरदार विसरून आणि घरचेही आम्हाला नेहमी पाठवतात, बोलतात जावा जावा तुम्ही एन्जॉय करून या. Thank you.
बघा, ह्या माझ्या मैत्रिणी महाराष्ट्र बाजारपेठमधनं जस्ट शो बघून मध्यंतर झालेले आहे आणि आलेले आहेत. त्यांना आपण कसं वाटतं हे विचारूया. नमस्कार ताई, तुम्हाला नमस्कार, तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप सुंदर वाटतंय, कारण मी इथे दुसऱ्या वेळेस आले आहे. गेल्या वर्षी मी रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला आली होती. कौतुक दांडगे सर हे खूप सुंदर करतात, लेडीजसाठी, सर्वसामान्य महिलांसाठी खूप सुंदर करतात. आणि एक आपल्याला प्लॅटफॉर्म भेटला आहे की तो प्लॅटफॉर्म मध्ये आपण सर्वसामान्य महिला की छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेतो. आपली बाजारपेठ महाराष्ट्र बाजारपेठ.
छान वाटलं. महाराष्ट्र बाजारपेठेने हा कार्यक्रम राबवलाय, अतिउत्तम सुंदर आम्हाला वाटलं. छान बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ करणं माझ्याकडून धन्यवाद.
ताई, तुम्हाला कसं वाटतंय महाराष्ट्र बाजारपेठमध्ये आपण आल्याच्या नंतर कशा पद्धतीने छान पैकी हा कार्यक्रम सरांनी राबवलेला आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान आहे एकदम. आम्हाला आता एक वर्ष झालं, एक वर्ष होऊन गेलं, दुसरं वर्ष आहे. आम्ही महाराष्ट्र बाजारपेठमध्ये खूप एन्जॉय करतो आणि खूप मस्त वाटतं आणि छान आहे एकदम.
धन्यवाद ताई. काकी, आज तुम्ही इथे लावणी बघायला आलेले आहात. लावणी म्हणजे हा प्रत्येकाचा आवडता छंदच आहे, सर्वांना लावणी विषय हा आवडतो. तर तुम्हाला कसं वाटतं इथे महाराष्ट्र बाजारपेठ सरांनी आपल्याला ही लावणीचं दाखवलंय, तर तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप बरं वाटतंय बघूनच आधी. मी आताच आले बघायला. खूप छान आहे आणि असेच प्रोग्राम होत राहू दे तुमचे, त्याबद्दल.
नमस्कार ताई, तुम्ही इथे लावणीचा प्रोग्राम हा जो फ्री बघायला आलेला आहात, तर तुम्हाला कसं वाटतं हे तुम्ही तुमच्या दोन शब्दात सांगा.
असं आम्हाला खूपच बरं वाटतं. ज्या महिला घरात बसलेल्या आहेत त्यांना असं बाहेर पडण्याचा उद्देश मिळतो. शिवाय इथं बा- महिलांसाठी भ- भरपूर काही कार्यक्रम राबले जातात आणि त्याही महिला त्याच्यात भाग घेतात, सहभागी, त्या डान्स, खूप काय काय कार्यक्रम असतात त्या राबवतात. पण खरं कारण हे आहे की मी इथं आलेले या सुनीता भालेराव, मी सुवर्णा कांबळे, मला दोन वर्ष होत आलेले आहे. या कार्यक्रमात सहभागी होते. लावण्य एवढं मी फर्स्ट टाइम पाहत आहे, पहिल्यांदाच, पण मी काय काय पाहिलं नाही, पण मग खूप छान आहे. आकांक्षा, ती कविता सरी खूप छान गातात आणि डान्सही त्या त्यांचा छान आहे. आणि मा- महाराष्ट्र बाजारपेठेत येण्याचा उद्देश म्हणजे बायकांना सर्व काही घरात बसल्या बायकांना कार्यक्रमात सहभागी होणे, त्यांना बाहेर पडता येत नाही, बाहेर पडल्यामुळे कसं काय असते ते इथं बघायला मिळतं. स्वतःही कार्यक्रमात राबतात, त्या कार्यक्रमात भाग घेतात, स्वयंपाकू वगैरे जेवण वगैरे कसं बनवायचं तेही त्यांना दाखवून देतात. हेच हे पाहून आम्हाला खूप आनंद होतो आणि छान वाटतं बा.
ताई, तुम्हाला कसं वाटतं लावणीचा हा खूप कार्यक्रम सरांनी फ्री मध्ये ठेवलेला आहे आपल्याला बघण्यासाठी?
मला मला खूप आवडता हा प्रोग्राम आणि सरांमुळे आम्ही आणि एम एन भालेराव मॅडम आहे त्यांच्यामुळे आम्ही इकडे आलेलो आहोत.
धन्यवाद.
हा, त्यांच्यामुळे आम्ही इकडे आलेलो आहोत. मला खूप आवडतं आणि ते मॅडम आहेत ना नाचणार, खूप छान आहे. आकांक्षा कदम वगैरे खूप छान नाचतात.
चल, आपले कौतिक डॉक्टर कौतिक दांडगे सरांनी हा कार्यक्रम आपल्याला फ्रीमध्ये ठेवलेला आहे, तर तुम्हाला हा कार्यक्रम बघून कसं वाटतं?
सरांनी हा कार्यक्रम ठेवलाय, महाराष्ट्र पेठ चालू केली. एक महिला बाहेर पडल्या, इन्कम कसा मिळवायचा हे पण त्यांना कळलं. फ्रीमध्ये प्रोग्राम पण भेटतायत, पिकनिक पण खूप छान असतात. आणि ह्या कार्यक्रमात पण म्हणजे जरी आपण पर्सनली असं गेलो तर असं तिकीट घेऊन आपण हा शो तर पाहू शकत नाही. हे मेन सरांनी केलं, त्यामुळे सगळ्या बायका बाहेर आलेत आणि फ्रीली होऊन बघतात, डान्स करतात, शिट्टी वगैरे वाजवून मस्त एन्जॉय करतात. एकदम छान, मस्त. Thank you Maharashtra Bazarpeth.
तुम्ही आज अ, शिवाजी नाट्य मंदिरला महाराष्ट्र बाजारपेठकडनं लावणीचा कार्यक्रम हा फ्रीमध्ये बघायला आलेला आहे, तर तुम्हाला हा कार्यक्रम बघून कसं वाटलं?
माझं नाव प्रमिला आहे. मी पहिल्यांदाच आले नाटक बघायला. छान आहे नाटक हा आणि अजून दोन दिवस झाले मी जॉईन केलंय, तरी मला बरं वाटलं. मस्त आहे, मस्त आहे. Thank you.
धन्यवाद.
मला खूप आनंद झाला इकडे येऊन ऍक्च्युली. आणि अ, आता महिलांसाठी अ, हा फ्रीमध्ये कार्यक्रम ठेवला ते पण सरांनी, तर खूप छान वाटतं इथे येऊन. आम्हाला महिलांना कधी लावणीसाठी म्हणून कोणी इन्व्हाइट नव्हतं केलं आणि लावणीसाठी समाजामध्ये महिलांना जाणं म्हणजे थोडंसं, पण फ्रीमध्ये असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणात महिला आल्या- आल्यामुळे इकडे ते आता मेजॉरिटी महिलांची असल्यामुळे पुरुषांचा आवाज फारच कमी झाला असं वाटतंय. खूप छान वाटतंय.
खूपच एन्जॉय करते हा कार्यक्रम आणि मुळात म्हणजे फ्री आहे, त्यासाठी जरा जास्त बरं वाटतंय, कारण अशा कार्यक्रमाचे पाचशे तरी आपण मोजतो आणि त्यासाठी खूपच बरं वाटतं. Thanks sir.
आपली बाजारपेठ महाराष्ट्र बाजारपेठ, आपली बाजारपेठ महाराष्ट्र बाजारपेठ. ज्या मैत्रिणीने आपल्याला थोडंसं महाराष्ट्र बाजारपेठ बद्दल सांगितलं, आज पूर्ण हॉल जो म- शिवाजी नाट्य मंदिर जे आहे पूर्ण खचाखच भरलेलं आहे महिलांनी. आणि अ, मै- महिलांनी कशा पद्धतीने महाराष्ट्र बाजारपेठ बद्दल त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे, दोन दोन शब्दांमध्ये त्यांचं व्यक्त छानपैकी व्यक्त केलेलं आहे. कारण आज कौतिक दांडगे सरांना अशाच महिलांचं म्हणजे सपोर्ट आहे आणि डॉक्टर कौतिक दांडगे सर अशा पद्धतीनेच आमच्यासोबत सदैव राहू दे आणि ह्या देशा महाराष्ट्रातली प्रत्येक महिला ही सक्षम होऊ दे कौतिक दांडगे सरांमुळे. आणि आपला जो कार्यक्रम लावणीचा कार्यक्रम इथे संपलेला आहे. महाराष्ट्र बाजारपेठचे असेच नवीन नवीन कार्यक्रम बघण्यासाठी, जसे ला लावणी आहे, नाटक आहे, पिकनिक आहे, असे प्रत्येक कार्यक्रम बघण्यासाठी MBP कट्टाला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.